राजकीय व्यक्ती असेल तर भर चौकात आणून फाशी द्यावी. खडसेंच्या लेकीच्या छेडछाडीवरून नवनीत राणा भडकल्या. केंद्रीय मंत्री खड रक्षा खडसे यांच्या मुलीसह काही मुलींची मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावातील संत मुक्ताई यात्रेमध्ये टवाळखोरांनी छेडछाड केल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आला आहे आणि या प्रकरणातील टवाळखोर एका पक्षाचे कार्यकर्ते असल्याची माहिती समोर येते आहे. तर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी देखील या प्रकरणात विशिष्ट पक्षाचे कार्यकर्ते असल्याचं म्हटलेलं आहे. आता छेडछाड प्रकरणावरून अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. नवनीत राणा म्हणाल्या की रक्षाताई खडसे यांच्या मुलीसोबत छेडछाड झाली, व्हिडिओ बनवला. राज्याचे मुख्यमंत्री हे सक्षम आहेत. मुलगी कोणाचीही असो, जर असे प्रकार होत असतील तर त्यांच्यावर कारवाईही झालीच पाहिजे आणि आमचं सरकार कारवाई करण्यामध्ये सक्षम आहे. दुःख या गोष्टीचं वाटतं आहे की ते एका पक्षाचे कार्यकर्ते आहेत. तुम्ही राजकारण कोणत्याही पातळीवर न्या, पण असे प्रकार करू नका. हात जोडून विनंती करते, राजकारण गेलं खड्ड्यात. जर कोणी राजकीय व्यक्ती असं करत असेल तर भर चौकात आणून त्यांना फाशी द्यावी. जर राजकीय व्यक्ती असे करत असतील तर हे खूप निंदनीय आहे. आमचे गृहमंत्री कडक कारवाई करणार आहेत. मुलगी कोणाचीही असो, ती राज्यात सुरक्षित आहे, सुरक्षित राहणार, अशी संतप्त प्रतिक्रिया नवनीत राणा यांनी दिली आहे.
ताईची मुलीसोबत जे घटना त्यांचे एक यात्रेमध्ये घडलेली आहे आणि काही मैत्रीण त्यांच्या होत्या आणि त्यांनी कंप्लेंट दिली आणि त्याच्यात जे माहिती आम्हाला भेटत आहे की एखादे पक्षाचे कार्यकर्त्यांनी हे प्रकार केला आणि व्हिडिओ कॉल करण्याचा सुद्धा प्रयत्न केला. आमचे गृहमंत्री साहेब हे सक्षम आहे आणि महाराष्ट्रामध्ये मुलगी कोणाची असो, जर असा प्रकार कोणासोबतही घडला तर त्याच्यावर पूर्ण कारवाई झाली पाहिजे आणि आमची सरकार सक्षम आहे कारवाई करण्यासाठी. पण दुःख या गोष्टीचं आहे की जे माहिती आता भेटत आहे की एक पक्षाचे कार्यकर्त्यांनी हे प्रकार केलेला आहे. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही राजकारण कोणतीही पातळीवर न्या, पण असा राजकारण नेऊ नका की एक आधी मुलीची याच्यासोबत खेळण्याचा प्रकार कोणीही कार्यकर्ता करू नये, एवढीच विनंती करते. राजकारण गेला खड्ड्यात. जर राजकीय कार्यकर्त्यांनी असा छेडछाडी केली असेल तर मी आमचीच सरकारला विनंती करेन की त्या पक्षाचे कार्यकर्त्यांना चौऱ्यावर आणून त्यांना कडक कडक कारवाई त्यांच्यावर केली पाहिजे आणि फाशीवर पोचवलं पाहिजे. कारण राजकारणीय व्यक्ती हे समाजाला लीड करणारे असतात आणि जर राजकीय व्यक्ती असे पद्धतीने जर लीड करायला लागले तर खूप निंदनीय गोष्ट आहे. तर मला असं वाटते की आमचे गृहमंत्री साहेब, आमचे devendrafadnavis जी, एक एक को चुनकर उन पे जितनी कड़क कार्रवाई करनी है उससे कई ज्यादा कार्रवाई उन पे होगी. बेटी किसी की भी हो, वो महाराष्ट्र में सुरक्षित थी, है और आगे भी रहेगी.
Bureau report, S B N Marathi, Amravati.